राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. निवडणुका जसं झाल्या, काल रिझल्ट आल्यानंतर ज्या प्रकारे सत्ता स्थापन करण्यासाठी पळापळ म्हणा किंवा धावपळ सुरू झालेली आहे, कारण रिझल्टच असा आला आहे की एक हाती सत्ता जर आपण म्हणू शकतो नरेंद्र मोदींना दोनशे ब्याण्णव त्र्याण्णव काय जागा भेटलेल्या आहेत आणि त्याच्यानुसार ते सत्ता स्थापन करू शकतात, मेजॉरिटी त्यांच्याकडे आहे. परंतु विपक्ष म्हणजे जो इंडी इंडी गठबंधन आहे त्यांच्या देखील दोनशे बत्तीस जागा आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचीच देखील पंतप्रधान बना पदाची जी काय इच्छा होती किंवा अपेक्षा होती ती जास्त इच्छा निर्माण झाल्यासारखं झालं आहे. कारण त्यांनाही वाटायला लागलं की आपण जर थोडी हात हालचाल केली किंवा हातपाय हलवले तर आपण देखील ही सत्ता स्थापन करू शकतो आणि rahul gandhi pantpradhan बनू शकतात. हे माझं वाक्य नाही, संजय राऊतांचं वाक्य आहे. तर मित्रांनो, आत्ता बातमी अशी येते की आज नरेंद्र मोदी हे आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा देणार आहेत. आता ह्या बातमीमध्ये किती सत्य आहे, खरी गोष्ट आहे, किती खोटी गोष्ट आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर नरेंद्र मोदी यांच्याकडे पूर्णपणे बहुमत आहे, मेजॉरिटी आहे, त्यामुळे राष्ट्रपती त्यांना सत्ता स्थापनेसाठी आमंत्रण देऊ शकतात. आज राजीनामा द्यायची काही गरज नाही आहे, कारण ला दोन हजार एकोणीसच्या वेळेला देखील आपण बघितलं असेल की निवडून आल्यानंतर देखील त्यांनी तीन ते चार दिवसांनी शपथ घेतली होती आणि तोपर्यंत ते ते पदावरती होते, कारण मेजॉरिटी त्यांच्या त्यांच्याकडेच होती आणि पूर्णपणे सरकार स्थापन करण्याच्या प्रक्रियेमध्ये ते चार पाच दिवस गेले होते. त्यामुळं न मा माझं असं मत आहे की ही बातमी खोटी आहे की नरेंद्र मोदी आज पंतप्रधान पदाची राजीनामा देणार आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की काँग्रेसच्या गटामध्ये किंवा इतर इंडी गठबंधनच्या गटामध्ये दोन तीन नावं पंतप्रधान पदासाठी आता आत्ताच भांडणं स व्हायला चालू झालेले आहेत. संजय राऊत जरी बोलले असतील की आमचा राहुल गांधी यांना पूर्णपणे पाठिंबा आहे जर ते पंतप्रधान बनणार असतील तर, मुळात मला काय वाटतं माहिती आहे का की आपल्या बघा आपल्याला तिथं पोचता येत नाही हे माहिती असून पण जर आपण तिथं पोचल्यानंतर काय करणार आहे काय नाही करणार, जर ही स्वप्न आपण बघणार असेल तर त्याला काय आपण बोलू शकत नाही. म्हणजे माझं म्हणणं पाठीमागचा उद्देश आणि अर्थ तुम्हाला कळला असेल की इंडी गठबंधन हे सरकार स्थापन करण्यापासून खूप दूर आहे, जर जास्त नसेल तरी पण भरपूर दूर आहे. म्हणजे बऱ्याच त्यांना जागा कमी पडत आहेत. जरी नितीश कुमार जरी त्यांच्याकडे गेले आणि चंद्रबाबू नायडू जरी त्यांच्याकडे गेले तरी देखील त्यांचे दोनशे बहात्तरचा आकडा हा पार होत नाही आहे. परंतु नरेंद्र मोदी यांचा दोनशे बहात्तरचा आकडा आरामात पार झालेला आहे, दोनशे ब्याण्णवच्या वरती गेलेले आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतं की ह्यांनी स्वप्न बघ बघावेत, स्वप्न बघायला कोणाचं काही बंधन नाही आहे, पण त्या गोष्टीमध्ये प्रॅक्टिकलिटी पाहिजे. कारण आता भांडणं कोणाकोणी चालू तुम्हाला ते सांगतो, राहुल गांधी आहेत काँग्रेसकडून इच्छुक, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या प दोन हजार चौदाच्या नंतर मी माझ्या पक्षाला डबल डिजिटमध्ये आणायचा प्रयत्न केलेला आहे खासदारकीसाठी आणि मी डेफिनेटली सगळ्यांना एकत्र घेऊन चालायचं असं वगैरे त्यांचं काँग्रेसच्या गटामधून म्हणणं आहे की आमचा राहुल गांधी सक्षम आहेत वगैरे. दुसरी गोष्ट, ममता बॅनर्जी ॲक्टिव्ह झालेले आहेत. ममता बॅनर्जींचं असं म्हणणं आहे की पंतप्रधान पदासाठी मी उमेदवार बेस्ट आहे असं त्यांनी स्वतःच सांगून टाकलेलं आहे. आणि दुसरी दुसरी तिसरी गोष्ट, आता संजय राऊत जरी बोलले असतील की राहुल गांधी यांना पंतप्रधान बनायचं असेल तरीसुद्धा बिहारचे लालू यादव हे देखील इंटरेस्टेड आहेत अशी बाय माहिती येते. तर आता नक्की नरेंद्र मोदी हे तर एका बाजूला फायनल आहेत की त्यांचं झालेलं आहे किंवा त्यांचं जागा पण आलेलं आहे, त्यांच्याकडे ते बनणार आहेत. तरी पण विपक्ष म्हणजे इंडी गठबंधन असेल तर हे स्वप्न का बघतायत की चंद्रबाबू नायडू आमच्याकडे येतील आणि नितीश कुमार आमच्याकडे येतील. साधी सिंपल गोष्ट आहे, माझं असं म्हणणं आहे, मला असं वाटतं की नरेंद्र मोदी हे तिसऱ्या वेळेला टर्म तिसऱ्या टर्ममध्ये पंतप्रधान बनणार आहेत आणि ही भारताच्या स्वतंत्र काळाच्या नंतरची सगळ्यात मोठी हिस्टॉरिकल गोष्ट असणार आहे. भारताचा पहिला असा पंतप्रधान असेल ज्यांनी भारतावरती तीन सलग तीन टर्म पंतप्रधान पदाची भूमिका निभावलेली आहे. कारण नेहरूंचं मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलं की ते पहिले फर्स्ट टाईम जेव्हा निवडून आले होते ते इलेक्टेड नव्हते, ते सिलेक्टेड होते आणि न नरेंद्र मोदी तिन्ही टाईम हे सिल इलेक्टेड पदा पंतप्रधान म्हणून निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळं एवढी मोठी चान्स नरेंद्र मोदी किंवा भाजप किंवा एन डी ए गट एन डी ए असेल हे अजिबात सोडणार नाही. भले ते चंद्राबाबूंना किंवा नितीश कुमारांना कशा पद्धतीनं आता हँडल करतात किंवा त्यांच्यासोबतच धरून ठेवतात, कारण नितीश कुमारांचं पाठीमागचा तो इतिहास बघितला तर त्यांच्यावरती विश्वास ठेवण्यासारखं त्यांचं काम नाही आहे. परंतु चंद्राबाबू नायडू आणि पवन कल्याण जे आंध्र प्रदेशचे सुपरस्टार पण आहेत, तर ते पक्षामध्ये इंडी गट एन डी एच्या स स म्हणजे मित्रपक्ष आहेत ते, त्यांनी देखील सांगितलेलं आहे की चंद्राबाबू नायडू हे एन डी एसोबत असणार आहेत, नरेंद्र मोदीसोबत असणार आहेत. आणि आज मला वाटतं की नरेंद्र मोदींची आणि इंडी इंडिया इंडी गठबंधनची दोघांची या दिल्लीमध्ये त्यांच्या त्यांच्या नेत्यांसोबत बैठक आहे की आज कसं इथून पुढे काय होणार आहे. त्यामुळे संध्याकाळी तीन ते चार वाजेपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर होतील की कोण सरकार बनवणार आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो इम्पॉर्टंट की नरेंद्र मोदी हे पंतप्रधान बनणार आहेत आणि त्यांनी पंतप्रधान पदाची जी काय त्यांची तयारी आहे, स्टेज वगैरे बनवायची वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींच्या ते कामाला लागलेले आहेत आणि त्याची तयारी ते त्यांनी सुरू केलेली आहे. तरी पण आता इंडी गंड इंडी गठबंधनचं आज काय चालू आहे काय नाही, काय आज मीटिंगमध्ये होणार आहे, आपल्याला तीन ते चार वाजेपर्यंत कळून जाईल. आल्यानंतर मी तुम्हाला नक्की त्याची अपडेट देईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय वाटतं की तुम्ही म्हणजे पंतप्रधान कोण बनू शकतं, नरेंद्र मोदी बनू शकतात की राहुल गांधी बनू शकतात आणि कोणी बनायला पाहिजे हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.